न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा न्यूट्रामला आवळा कॅन्डी आवळा शरबत आवळा मुरब्बा आणि बरेच काही न्यूट्रानच्या हक्काच छत्रपती शाहू फुलांचा छत्रपती शाहू फुलांचा मराठा आरक्षणा संदर्भात दिनांक दोन सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढला आहे त्या संदर्भात हरकती नोंदवण्याबाबत व त्याला विरोध करण्यासाठी तसेच या निर्णयाच्या निषेधार्थ आज अकोले तालुका सकल ओबीसी समाजाच्या वतीने अकोल्याचे तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांना निवेदन देण्यात आले सकल ओबीसी समाजाच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात पुढे असे म्हटले आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसीमध्ये पहिल्याच साडेतीनशेपेक्षा पेक्षा जास्त जाती आहेत त्या जातींनाच अजून पुरेसे प्रतिनिधित्व मिळालेले नाहीये त्यात पुन्हा एक मोठा वर्ग तुम्ही जर ओबीसी मध्ये समाविष्ट करत असाल तर मूळ ओबीसीवर अन्याय आहे भारतीय राज्यघटनेमध्ये सामाजिक राजकीय न्यायाची तरतूद आहे उद्या जर मराठा बांधव कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसीमध्ये आले तर ओबीसी मधून सरपंच नगरसेवक जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य तेच होतील मग ओबीसी बांधवांना राजकीय न्याय कसा मिळेल ओबीसी फक्त मतदानापुरतेच शिल्लक राहतील सगळे सोयरे किंवा सरसकट हा आरक्षणाचा निकष नसून सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास हा आरक्षणाचा निकष आहे या निकषानुसार मराठा समाज ओबीसी आरक्षणासाठी पात्र होत नाही आहे तरी देखील आपण जो जी आर काढला आहे तो त्वरित रद्द करावा घटनेने दिलेले आरक्षण हे सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास प्रवर्गासाठी असताना सामाजिक दृष्ट्या मागास नसलेल्या समाजाला आपण घेत आहात मूळ मूळ अन्याय करणारे म्हणून आपण ओबीसी समाजाचा विचार करून ओबीसीला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण द्यावे असेही या निवेदनात म्हटले आहे यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य बाजीराव दराडे अगस्ती कारखान्याचे माजी संचालक बाळासाहेब ताजने ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक बाळासाहेब मेहत्रे ग्रामोद्योग संघाचे चेअरमन नितीन बेनके राज्य गुरव संघटनेचे अशोक पांडे प्रवीण शिंदे सचिन ताजने राजूरचे माजी सरपंच संतोष बनसोडे राजेंद्र उकिरडे नवनाथ गायकवाड शिवाजी गायकवाड अँटी कदम जग्गू मैड नवनाथ पांडे किशोर जोडगे स मनीषा कदम स भारती कदम दत्ता बंधावणे अनिल कोळपकर वसंत बाळसराब सोमनाथ बाळसराब रामदास पांडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी तहसील कार्यालय परिसरात ओबीसी बांधवांनी जोरदार घोषणा दिल्या आज दिनांक न्यूज मराठी आज सकल ओबीसी समाज अकोले तालुका सर्वांनी मिळून आम्ही आज एक बैठक घेऊन आज शासनाला आमच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहे दोन सप्टेंबर रोजी जो शासनाने जी आर पारित केला मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबतचा जो जिहार आला आमच्या शासनाला थोडक्यात एक विनंती आहे की ओबीसीच्या आरक्षणामधून कोणालाही आमचं आरक्षण देण्यात येऊ नये परंतु धारंगे पाटलांनी ओबीसीच आरक्षण घेणार ह्या मुद्द्यामुळे जो ट्विस्ट तयार झालेला आहे समाजामध्ये जो संभ्रम निर्माण झालेला आहे म्हणून आम्ही आज निवेदन दिले संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे नेते ज्याप्रमाणे आदेश दिला त्याप्रमाणे महाराष्ट्रभर त्या प्रत्येक तहसील असेल प्रांत असेल जिल्हाधिकारी कार्यालय असेल त्या ठिकाणी निषेध नोंदवण्यासाठी सगळा सकल ओबीसी समाज एक एकवटला आहे अठरा पगड जाती आणि हा सगळा त्यांची परिस्थिती बघता समाजावरती अन्याय झाला नाही पाहिजे या दृष्टी दृष्टिकोनामधून सरकारने सकारात्मक निर्णय घेतला पाहिजे आज जर अशा पद्धतीनं जर हा निर्णय होत असेल तर उद्या भविष्यामध्ये ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागण्याची चिन्ह किंवा अडचणी तयार होतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे म्हणून आमच्या सर्वसामान्य ओबीसी समाजाला जी काही अडचण भेडसावते म्हणून त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आणि सरकारने त्याच्यावर तातडीनं त्याचे स्पष्टीकरण देण्याची गरज आहे आणि म्हणून शासन तातडीनं निर्णय घेईल की आमच्या ओबीसीला धक्का न लावता तुम्हाला आरक्षण आम्ही कोणाचं आरक्षणाबद्दल आम्ही काहीच बोलत नाही परंतु आमच्या ओबीसीचा एकही एकही टक्का आरक्षण कमी न होता तुम्ही आरक्षण कोणाला द्यायचं असेल ते द्या परंतु ह्या समाजावर तुम्ही अन्याय करू नका यासाठी आज आम्ही सर्वजण या तहसील कार्यालयावरती जमलेलं आहोत आणि आम्ही आमचा निषेध व्यक्त केलेला आहे नमस्कार तारखेला महाराष्ट्र प्रसिद्ध करून आरक्षण देण्याची भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केली अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील चोपन्न टक्के ओबीसी समाज हा संभ्रम अवस्थेमध्ये त्या ठिकाणी त्याची संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे खर तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे चाळीसाव्या कलमानुसार ओबीसीना मूळ आरक्षण त्या ठिकाणी दिलं आणि एकोणीसशे त्र्याण्णवला मंडल आयोगानं ओबीसी आरक्षण चालू झालं अशा परिस्थितीमध्ये आज ओबीसी मध्ये जवळपास एकशे पंधरा पासून तर जवळपास तीनशे ऐंशी जाती त्या ठिकाणी आहे आणि म्हणून ओबीसीच जात नेहाय जनगणना व्हावी आणि महाराष्ट्र सरकारनं काल नुकताच जो मराठा बांधवांना जो जे आर प्रसिद्ध केला त्याबाबत आमच्या ओबीसी बांधव अतिशय धास्तावलेला आहे याचं कारण असं की ओबीसी मध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात तीनशे ऐंशी जाती असताना मूळ आरक्षण आम्हाला केवळ अठरा टक्के त्या ठिकाणी मिळतं आणि अठरा टक्के आरक्षण मिळत असताना जर आज इतकी जर भावंडे एकमेकाच्या ताटामध्ये जर आली तर त्यांना ते आरक्षण तोडक पडेल आणि म्हणून आम्ही सातत्यानं त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी मागणी करतो जात नाही ह्या ना जनगणना झाली पाहिजे आणि ओबीसीचं आरक्षण वाचून इतरांना आरक्षण देण्यामध्ये आमची कोणतीही हरकत नाही अशी आम्ही सातत्यानं खरंतर मागणी केली परंतु काल त्या ठिकाणी आरक्षण देताना सरसेकट सगळे सोयरे आणि त्या ठिकाणी हैदराबाद गॅजेटचा सुद्धा संदर्भ घेतला गेला खर तर हैदराबाद गॅजेट याच्यात भौगोलिक परिस्थिती त्या ठिकाणी वर्णन केलेली असते आणि म्हणून त्यामध्ये त्यामध्ये प्रत्येक जरी जरी आकडेवारी आकडेवारी नसली तरी तो काम करणाऱ्यांची प्रसिद्ध होत असते आणि म्हणून जन्मानं वडिलांकून आपल्याला जात येत असते कोणत्या त्या पत्राच्या आधारे आपल्याला जात येत नसते आणि म्हणून जे नियमाने जर आहे त्यांना नियमाने त्या भावंडांना जर आरक्षण मिळालं तर आम्हाला हरकत नाही परंतु आज मात्र ओबीसी समाजाच्या आरक्षणाला त्या ठिकाणी धक्का लागलाय असं आमच्या सारख्याला वाटतंय आणि बॅकडोअर एंट्री येऊ पाहत आहे आणि म्हणून भारतीय संविधान घटना या देशामध्ये मोठी आहे आणि म्हणून मराठा बांधव खर तर अनेक जण कुणबीच्या माध्यमातून त्या ठिकाणी ओबीसी बांधव आमचे लाभ घेतात आम्हालाही त्याचा आनंद आहे आणि म्हणून शैक्षणिक असेल किंवा नोकरीसाठी आरक्षण असेल ते मिळालं पाहिजे परंतु ते संविधानाच्या चौकटीत असावं हीच खऱ्या अर्थानं आमची मागणी आहे आणि म्हणून काल माननीय मुख्यमंत्र्यांनी जी मराठा समाजासाठी जी उपसमिती नेमली त्या ते ठिकाणी त्यांना पॉवर्स दिली त्या पॉवर अजून त्या जे आरचं स्पष्टीकरण अनेक तज्ज्ञ त्या ठिकाणी करतात मला वाटतं या सर्व गोष्टीला राज्य सरकारला कोर्टामध्ये सुद्धा फेस करावं लागणार आहे आणि म्हणून ओबीसी बांधवांनी तूर्त घाबरू नये कारण की महाराष्ट्र सरकारने सुद्धा असं प्रसिद्ध केलंय की आम्ही ओबीसीला धक्का लावणार नाही आणि काल पुन्हा ओबीसीची सुद्धा समिती त्या ठिकाणी केली आज नागपूरमध्ये ओबीसीच्या मागण्या मान्य कराव्या म्हणून बारा मागण्या आज राज्य सरकारने सुद्धा मान्य केल्या आणि म्हणून ह्या महाराष्ट्र एक खऱ्या अर्थानं छत्रपती शाहू आंबेडकर एक चांगली भूमी आहे की ज्यामध्ये खऱ्या अर्थानं एक सामाजिक विण आहे आणि म्हणून ती सामाजिक विण खरंतर विस्कटली जाऊ नये आणि म्हणून आम्ही सर्व ओबीसी बांधव खऱ्या अर्थानं आम्ही सर्व बांधवांना एक समजून खऱ्या अर्थानं फक्त आता यामध्ये न्याय देवते ना त्या ठिकाणी चानाक्षपणे लक्ष देऊन खऱ्या अर्थानं महाराष्ट्र सरकारचा जी आर हा जर ओबीसीला आघात करणारा असेल तर तो तूर, तूर्त थांबावा हीच भावना आमची सकल ओबीसी समाज बांधवांची या निमित्तानं आहे आणि म्हणून आम्ही शांततेच्या मार्गाने संविधानाच्या मार्गाने या ठिकाणी जातोय महाराष्ट्र सरकारनं तातडीनं त्यात लक्ष घालून जर तो जी आर ओबीसीच्या मानगुटावर जर बसणारा असेल तो असा जी आर आम्हाला मान्य नाही आणि म्हणून आम्ही सर्वजण एक या ठिकाणी आलो हीच भावना आपल्या सर्व ओबीसी बांधवांच्या निमित्तानं व्यक्त करतो आणि ओबीसीचं आरक्षण आबाधित राहावं हीच भावना आपल्या सर्वांच्या वतीनं व्यक्त करतो भारतीय संविधानाला मानणारे आपण सर्वजण आहात आणि आम्ही सर्व छत्रपती फुले शाहू आंबेडकरांची ही मावळे आहोत या रूपाने आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहेत धन्यवाद छत्रपती शिव शिवशाहू फुले आंबेडकर यांना प्रथम मानवंदना करतो आज या ठिकाणी सर्व ओबीसी होद्दे या ठिकाणी तहसील कार्यालयावर आलेला आहे शासनाने जो दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो एक जी आर प्रसिद्ध केलेला आहे हैदराबाद गॅझेट नुसार रक्त नाते सगेसोरे यानुसार जो जी आर प्रसिद्ध केलेला आहे तर तो संविधानाला धरून नाही संविधानाची पायमल्ली करणारा नाही हायकोर्टाने सुप्रीम कोर्टाने जे जजमेंट दिलेलं आहे त्याची पायमल्ली करणारा आहे आणि सर्वात महत्वाचं ही लढाई जी आहे ते ही राजकीय वाटते आज जर आपण पाहिलं आरक्षणाचा मुख्य जो कॉन्सेप्ट पाहिला इट इज नॉट अ पॉवर्टी डिमोलेशन हे गरिबी हटाव नाही समाजातून गावगाड्यातून जे जे समाज मागास झालेले आहे सर्वात महत्वाचा मुद्दा हा शैक्षणिक दृष्ट्या सांस्कृतिक दृष्ट्या जे मागासलेले आहे त्यांना मुख्य प्रवाहात आणायचं आणायचं आहे जी भारतीय संविधान आहे स्वातंत्र्य समता बंधुता यामध्ये समता ही वेगळी आहे आणि आरक्षण हे वेगळं आहे आरक्षण एक अकवादमात परिस्थिती आहे त्यानुसार ते आरक्षण दिलं जातं आणि आज जर आपण पाहिलं जो जी आर काढलेला आहे त्यानुसार जर सरसगट जर सगळे जर ओबीसी मध्ये घातले तर चांगलं होणार नाही तर यामध्ये ओबीसी बांधव थोडे भयभीत झालेले आहे आणि भावन ओबीसी बांधवांची जी प्रमुख मागणी आहे ते सरकारने स्पष्ट करावं की ओबीसीला धक्का लागलेला नाही जयंगे पाटील म्हणतात आम्ही ओबीसीतूनच घेणार आणि शासन म्हणतं ओबीसीला धक्का लागणार नाही तर सर्वप्रथम शासनाने हे डिक्लेअर करावं की ओबीसी ना कसा धक्का लागत नाही आणि आज आपण मान्यच केलं पाहिजे बॅकडोर एंट्रीने बॅकडोर एंट्रीने यापूर्वी बनावट कुणबी दाखले करून आपल्या ओबीसी मध्ये घाला झालेला आहे आणि तोही होऊ राहिला आहे यासाठी सर्व संघटित होऊन सगळ्यांनी तहसील कार्यालय ठिकाणी निवेदन दिलेलं आहे मी शासनालाही विनंती करतो आम्ही कुणीही कुणाच्या विरोधात नाही मराठा समाजालाही आरक्षण मिळावं ज्यावेळेस हा लढा सुरू झाला त्यावेळेस सर्व आमचे ओबीसी कार्यकर्ते इतिहास स्टेजवर होते आम्हालाही मानणे तुम्ही परंतु ओबीसीला धक्का न लागता ते आरक्षण दिलं पाहिजे आणि कायद्याच्या चौकटीत दिलं पाहिजे भारतीय संविधानाच्या जे रूपरेषा आहे त्यानुसार दिलं पाहिजे आपण जर म्हणतो या ठिकाणी मी आताच प्रस्तावनेमध्ये मध्ये मग अशी म्हटलेलं आहे सुप्रीम कोर्ट इज द फायनल इंटरप्रिटर ऑफ द इंडियन कॉन्स्टिट्यूशन भारतीय संविधानाचा अर्थ लावण्याचं काम हे सर्वोच्च न्यायालय करते आणि सर्वोच्च न्यायालयापासे सर्वोच्च न्यायालयापेक्षा या देशात कुणीही मोठं नाही आणि सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे मराठा व कुणबी एक नाही हे मी जबाबदारीने आणि ऑन रेकॉर्ड बोलतोय आमचा कोणालाही विरोध नाही खरंच जे दुर्बल आहे त्यांना खरंच तुम्ही आरक्षण द्या ते ओबीसी असो मराठा असो कोणी असो परंतु याच्यातून कुणीही राजकीय पोळी भाजू नाही आणि कुणीही कोणावर अन्याय करू नये आणि मी सर्व बांधवांना या ठिकाणी मराठा असो ओबीसी असो यांना आवाहन करतो की आपण हा मुद्दा संविधानाच्या चौकटीत जाऊन करूया कुणी कोणाचा द्वेष करणं एकमेका रागाने बघणं किंवा एकमेकाचं उगच हिनवणं या प्रकार बंद करूया आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रात आपण गुन्हा गोवंदाने नाव देऊया धन्यवाद मराठा समाजाला महाराष्ट्र शासनाने शब्द दिला की तुम्हाला आम्ही आरक्षण देतो परंतु आमची पहिल्यापासून ओबीसीची भूमिका ही अशी राहिलेली आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं ते आमच्या ओबीसीच्या कोट्यातलं नसावं ही पहिल्यापासूनची ओबीसी समाजाची भूमिका होती ती आजही आहे परंतु जर कालच्या ज्या महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढला त्याच्यात जर आमच्या आरक्षणाला खरंच धक्का लागत असेल तर माझ्या मते ओबीसी समाज हा निश्चित मराठा समाजापेक्षा जास्त आहे आणि ते या महाराष्ट्रात जर आंदोलन करायची वेळ आलीच आमच्यावर मुंबईला जाण्याची त्यावेळेस ही सगळं दाखवून दिलं जाईल खऱ्या अर्थाने सांगायचं एखाद्या तालुक्यात जरी आम्ही कमी असू परंतु सगळं संबंध महाराष्ट्राची लोकसंख्या जर ओबीसीची घेतली तर ती निश्चित आमची संख्या जास्त आहे आणि निश्चित आम्हाला आमच्या वाट्याचं कुणी घेऊ नये आमच्या वाट्यापेक्षा दुसरं कुठून मिळत असेल तर ते त्यांनी निश्चित घ्यावं एवढीच आमची भूमिका आहे आणि त्या दृष्टीने आज आम्ही या तहसीलदार कचेरीवर आम्ही आमचं निवेदन देण्यासाठी आलेलो आहे या पोटची भूमिका आमच्या वरिष्ठ वरच्या लेवलचे जे ओबीसी नेते ते सांगतील तसं आम्ही सर्व ओबीसी बांधव ती भूमिका घेणार आहोत